सांगलीच्या सिंचनासाठी कोयना धरणातून पाणी सोडले. 1050 क्युसेक विसर्ग. धरणात सद्यस्थितीत 101 टीएमसी पाणीसाठा शिल्लक. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचन आणि बिगर सिंचनासाठी पाण्याची मागणी झाल्याने कोयना धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाच्या पायथा वीजगृहाचे एक युनिट सुरू करून 1050 क्युसेक वेगाने पाणी सोडले. सकाळच्या सुमारास धरणात 101 टीएमसी पाणीसाठा शिल्लक होता. जिल्ह्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान झाले. वार्षिक सरासरीच्या सुमारे 120 टक्क्यांहून अधिक पाऊस झाला आहे. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रातही पावसाचे प्रमाण अधिक राहिले. त्यामुळे यंदा कोयना धरण ओव्हरफ्लो झाले. परिणामी पावसाळ्याच्या काळात धरणाचे दरवाजे उघडून पाणी विसर्ग करण्यात आला. ऑक्टोबर महिन्याच्या मध्यापासून धरणातील विसर्ग थांबला होता, पण सध्या सांगली जिल्हा पाटबंधारे विभागाकडून कोयनेतून पाणी सोडण्याची मागणी सुरू झाली आहे. पावसाळ्यानंतर प्रथमच सांगली पाटबंधारे विभागाकडून कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी झाली आहे. सिंचन आणि बिगर सिंचनासाठीची ही मागणी आहे. त्यामुळे कोयना धरण व्यवस्थापनाने पायथागृहाचे एक युनिट सुरू केले आहे. या युनिटमधून 1050 क्युसेक पाणी सोडले जात आहे. कोयना नदीपात्रातून हे पाणी पुढे जात आहे. तसेच भविष्यातही सांगली पाटबंधारे विभागाकडून पाण्याची मागणी वाढत जाणार आहे.